Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. बॉलिवूड अभिनेत्रीच्या कारचा अपघात. घरवाली बाहरवाली, क्योंकि मैं झूठ नहीं बोलता, जुडवा यासारख्या चित्रपटामध्ये काम करणारी अभिनेत्री रंभाचा कॅनडामध्ये कार अपघात झाला असून तिच्यासोबत गाडीमध्ये तिची मुलगी देखील होती. या कारमध्ये रंभा आणि तिच्या मुलीला दुखापत झाली असून सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत रंभाने याबाबत माहिती दिली आहे. माझ्या गाडीचा अपघात झाला आहे. त्यावेळी माझ्यासोबत माझी मुलगी आणि तिचा सांभाळ करणारी नॅनी देखील सोबत होती. माझी मुलगी साशा सध्या हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिच्यावर उपचार सुरू आहेत. खूप वाईट दिवस आणि वाईट वेळ. कृपया माझी मुलगी लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना करा, अशा आशयाचे ट्विट रंभाने केले असून रंभाने हिंदी चित्रपटासह तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, बंगाली, भोजपुरी आणि इंग्रजी चित्रपटामध्ये काम केले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.